नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 12वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची 13 फेब्रुवारी 2025 रोजी झालेला बोर्ड प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपण सोडवल्यामुळे आपल्याला परीक्षेमध्ये किती मार्क्स मिळतील तेही कळणार आहे आणि जे नवीन विद्यार्थी आता 12वीला गेले असतील त्यांनासुद्धा आपली प्रश्नपत्रिका कशी असेल त्याचं स्वरूप हे या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली 11वी 12वीची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सविस्तररित्या अभ्यासायला मिळतील. इयत्ता 12वी मराठी बोर्ड प्रश्नपत्रिका 13 फेब्रुवारी 2005. एकूण 12 पेजेस आपली प्रश्नपत्रिका असणार आहे. 80 गुणांचा हा पेपर आहे आणि 3 तासाचा वेळ हा पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला दिलेला होता. पेपर सोडवण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा. त्यानंतर विभाग 1 गद्य विभाग 20 गुणांसाठी, त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न अ, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा 8 गुणांसाठी. कारणे लिहा, विधाने पूर्ण करा हे प्रश्न त्या उतार्याच्या आधारे या ठिकाणी विचारलेले आहेत, यांची उत्तरं आपल्याला उतार्यात मिळतील. बघा तो उतारा, उत्तराला या ठिकाणी अंडरलाईन केली पहा. त्यानंतर स्वमतासाठी पुढचा प्रश्न आहे, उगाच भावविवश होऊन वेगवश होऊ नये हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा किंवा वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी हे तुमच्या शब्दात सांगा.
त्यानंतर आ भाग, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा 8 गुणांसाठी. पहिलं, उत्तरे लिहा. दुसरं आहे, परशा पहिलवानाची 2 वैशिष्ट्ये लिहा. बघा, त्यांची उत्तरे या उतार्यात आहेत. बघा, या ठिकाणी दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये परशा पहिलवानाची उद्दिष्टे दिलेली आहेत. त्यानंतर पहिल्या पॅरेग्राफमध्ये हा जो पहिला प्रश्न आहे, लेखकाला दातदुखीचा संशय येण्यामागचे कारण, त्याचं उत्तर आहे. आणि दुसरा प्रश्न, लेखकाच्या दृष्टीने परशा विचारात असलेला उर्मट सवाल लिहा, तो तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये आहे. बघा, काय रं कुठं निघालास हा सवाल त्याने विचारला. दुसऱ्या पॅरेग्राफच्या शेवटच्या 2 ओळी बघा. आपल्या भाषेमध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर तिसरं, स्वमत अभिव्यक्ती. परशाचे व्यक्तिचित्र तुमच्या शब्दात लिहा किंवा दातदुखीच्या अनुभवाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. ई भाग 4 गुणांसाठी. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. एका वाक्यात उत्तरे लिहा. खऱ्या मित्राचा धर्म नसावा ते लिहा. आणि दुसरं आहे, सूर्याला मित्र का म्हणतात. पहिल्याच 2-3 ओळींमध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, खऱ्या मित्राचा धर्म. आणि पुढचा प्रश्न, सूर्याला मित्र का म्हणतात, त्याच्यानंतर दिले बघा शेवटून चौथी पाचवी ओळ, तोच आपला खरा मित्र. त्या 2-3 ओळींमध्ये त्याचं उत्तर आहे. आपल्या भाषेमध्ये ते उत्तर लिहायचं आहे. खऱ्या मित्राची गुणवैशिष्ट्ये बघा या ठिकाणी दिलेली आहेत ती 4 गुणवैशिष्ट्ये लिहा. शेवटच्या 2-3 ओळींमध्येच त्याचं उत्तर आहे. विभाग 2 16 गुणांचा आहे. 8 गुणांसाठी अ भाग विचारलेला आहे. खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. एका शब्दात उत्तर लिहा. खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. बघा, कविता दिलेली आहे या ठिकाणी.
ते कवितेच्या आधारे तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. शेवटचा तिसरा प्रश्न आहे अभिव्यक्ती. सुख आणि दुःख याविषयीच्या तुमच्या भावना स्वतःच्या शब्दात स्पष्ट करा, 4 गुणांसाठी. खालील ओळींचा अर्थ लिहा आ भागासाठी. त्यानंतर ई भाग, खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा, 4 गुणांसाठी. रसग्रहण करा. त्यानंतर विभाग 3 साहित्य प्रकार कथा या विभागावर आधारित आपल्याला लिहायचे 10 गुणांसाठी. कृती 3, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. अ भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा. कथानकाचे प्रयोजन. दुसरा आहे नाट्यमयता निर्माण होणारा घटक लिहा. बघा, या उतार्यातच त्यांची उत्तरं आहेत. शेवटच्या 2 ओळींमध्ये कथानकाचं प्रयोजन दिलेलं आहे. त्यानंतर घटक दिले आहेत बघा नाट्यमयतेचे पहिल्याच पॅरेग्राफमध्ये. पुढचा प्रश्न आहे कथाकाराच्या पात्र या शब्दरूप प्रतिमेची 2 वैशिष्ट्ये लिहा. बघा, तेही वैशिष्ट्ये आपल्याला या उतार्याच्या आधारे सहज लिहिता येतील. पहिल्याच पॅरेग्राफमधला शेवटच्या 2-3 ओळी बघा. या शब्दरूप प्रतिमेला पात्र असे म्हणतात. तिसऱ्या ओळीत उत्तरे पहा त्याचं. त्यातले 2 वैशिष्ट्ये आपण लिहायची. त्यानंतर आ भाग, कोणत्याही 2 कृती सोडवा 6 गुणांसाठी. शोध या कथेचं स्वभावचित्र विचारले. गावातील उचापतींबद्दल मत, जगाकडे पाहताना चष्मा हवा, गडी या शीर्षकाची समर्पकता, कोणत्याही 2 कृती आपल्याला या ठिकाणी सोडवायच्या आहेत. 4 उपयोजित मराठी 14 गुणांसाठी. प्रश्न चौथा, 2 कृती सोडवा 4 गुणांसाठी.
मुलाखती, माहितीपत्रक आणि अहवाल हे 3 प्रश्न, वृत्तलेख हे 4 प्रश्न दिलेले, 4पैकी कोणतेही 2 प्रश्न आपल्याला सोडवायचे. आ भाग बघा, 2 कृती सोडवा 10 गुणांसाठी. बघा ते प्रश्न. त्यानंतर विभाग 5 व्याकरण व लेखन, 20 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कृती 5वी अ, सूचनेनुसार कृती करा 10 गुणांसाठी. योग्य पर्याय निवडा, सूचनेप्रमाणे सोडवा. त्यानंतर योग्य पर्याय निवडा समासाचा, समासाचं नाव लिहा. त्यानंतर शेवटचा प्रश्न, कोणत्याही एका विषयावर निबंध लिहायचा आहे. 5 निबंध दिलेले, 5पैकी कोणताही एक निबंध लिहायचा आहे. उत्साहाचा झरा माझी आई, माझा आवडता ऋतू, मी रस्ता बोलतोय, आंतरजाल इंटरनेट शाप की वरदान आणि शाळा बंद पडल्या तर. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वीची मराठी विषयाची 2025 या चालू शैक्षणिक वर्षाची बोर्ड प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या बोर्ड प्रश्नपत्रिका अभ्यासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.